खरं तर निजामशाहीचं निशाण फडकलेला जिल्हा म्हणून या जिल्ह्याला अहमदनगर अशी ओळख मिळाली, परंतु ती ओळख आता पुसून काढलेली आहे आणि या जिल्ह्याला नामांतर करून नाव देण्यात आलेलं आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर. याचं कारण असं की या जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्मस्थान आहे चौंडी या ठिकाणी. जसं चौंडी हे या जिल्ह्यामध्ये आहे, त्याच पद्धतीनं अनेक क्षेत्र सुद्धा या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यातलं एक म्हणजे शिर्डी. शिर्डीचं देवस्थान हे खूप गाजलेलं आणि खूप मोठं देवस्थान हे भारतभरातलं आहे. या ठिकाणी भारतभरातून हे साईचरणी लीन होण्यासाठी भाविक भक्त येत असतात. त्याच पद्धतीनं शनी देवस्थान सुद्धा याच जिल्ह्यामध्ये आहे. नाथ संप्रदायाची अनेक अनेक ठिकाणं सुद्धा याच जिल्ह्यामध्ये आहेत. याच जिल्ह्यामध्ये ब्रिटिशकालीन भंडारदरासारखं धरण आहे. या जिल्ह्यामध्ये विठ्ठलराव विखे पाटलांसारख्या लोकांनी उभारलेला सहकार आहे. हा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीनं सर्वात मोठा जिल्हा महाराष्ट्रातला ओळखला जातो. अशा अनेक अनेक अर्थानं ओळख असलेला नगरचा जिल्हा आणि या नगरच्या जिल्ह्यामध्ये राजकीय दृष्ट्या पाहायचं झालं तर नात्या गोत्यांचं असलेलं राजकारण आणि क्षेत्रफळानुसार मोठ्या असणाऱ्या जिल्ह्याचं दोन लोकसभा मतदारसंघामध्ये झालेलं विभाजन, त्यातला एक मतदारसंघ नगर दक्षिणचा लोकसभा मतदारसंघ. याच लोकसभा मतदारसंघाचं विश्लेषण करण्याकरता मी आपल्या समोर आलेलो आहे. मित्रो नमस्कार, मी Shrikant Choudhari. Shrikant Choudhari या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आपण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे लोकसभेचं रणमैदान हे व्हिडिओ पाहायला विसरू नका. लोकसभेचं रणमैदान याच्या 9व्या भागामध्ये मी नगर दक्षिण या लोकसभेचं विश्लेषण करण्यासाठी आपल्या समोर आलेलो आहे. खरं तर नगर दक्षिणचा लोकसभा मतदारसंघ हा अनेक अनेक लोकप्रतिनिधींनी आजवर गाजवलेला आहे. यामध्ये काही नावं प्रामुख्याने समोर येतात. त्यामध्ये यशवंतराव गडाखांचं नाव समोर येतं, त्यानंतर तुकाराम गडाख यांचं नाव समोर येतं, त्यानंतर या मतदारसंघामध्ये दिलीप गांधी यांचं नाव समोर येतं आणि आज विद्यमान खासदार असणाऱ्या सुजय विखेंचं सुद्धा नाव यामध्ये समोर येतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिलीप गांधी हे दोन वेळा भारतीय जनता पार्टीचे 2009 आणि 2014 ला खासदार असताना सुद्धा 2019 ला त्यांचं तिकीट कापण्यात आलं. त्याला दोन प्रामुख्याने कारणं होती. दिलीप गांधी हे एक वाचाळवीर खासदार म्हणून त्या ठिकाणी समोर येत होते आणि दुसऱ्या बाजूला दिलीप गांधी यांची मंत्रिपदासारखी केंद्रातली आवाजवी मागणी, या दोन गोष्टी बाजूला ठेवून दिलीप गांधी यांनाच बाजूला करण्यात भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी यशस्वी झाली आणि सुजय विखे यांना तिकीट देऊन 2019 ला विखे पाटील कुटुंबातली चौथी पिढी त्यांनी राजकारणात आणली. म्हणजे एका बाजूला घराणेशाहीवर आरोप करणाऱ्या भारतीय जनता पार्टीने चौथ्या पिढीतलं सुद्धा राजकारण त्या ठिकाणी केलेलं सुजय विखे यांच्या माध्यमातून आपल्याला दिसायला लागलं. परंतु सुदैवाने सुजय विखे हे त्यांची स्वतःची विखे पाटील अकॅडमी आणि त्यांच्या सगळ्या संस्था आणि त्यांच्या सहकाराच्या जाळ्यातून स्वतःचं मेकॅनिझम डेव्हलप केल्यानंतर त्याच्यातून ते निवडून आले. भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा त्या ठिकाणी होताच. 2019 ला त्यांनी निर्विवाद वर्चस्व नगर दक्षिणवरती केलं, परंतु नगर दक्षिणच्या लोकांनी जेवढं भरभरून सुजय विखे यांना दिलं त्या प्रमाणात सुजय विखे यांनी नगर दक्षिणच्या लोकांना आजवर 5 वर्षामध्ये काही दिलं असं समोर येत नाही.
मित्र हो, यामध्ये प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तर 2009 ची लढत ही दिलीप गांधी जिंकले, 2014 ची लढत दिलीप गांधी जिंकले, तिकीट बदललं आणि 2019 ला पुन्हा एकदा जवळजवळ 58% मतदान घेऊन सुजय विखे विजयी झाले. 2019 ला सुजय विखे यांच्या विरोधात संग्राम जगताप त्या ठिकाणी राष्ट्रवादीकडून उमेदवार होते. ज्यावेळी सुजय विखे यांना 58% मतदान मिळालेलं होतं त्यावेळी संग्राम जगताप यांना फक्त 35% मतदान मिळालेलं होतं. म्हणजे जवळपास 2.75 लाख मतांनी त्या ठिकाणी सुजय विखे यांचा विजय झालेला होता. आता लोकसभेच्या पार्श्वभूमीनंतर मी 6 विधानसभेच्या मतदारसंघाकडे वळतो. या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्वाचा पहिला मतदारसंघ येतो तो पारनेरचा मतदारसंघ. या पारनेरच्या मतदारसंघामध्ये आज स्वतः निलेश लंके हे आमदार आहेत आणि तेच लोकसभेचे उमेदवार सुद्धा आहेत. या मतदारसंघामध्ये यापूर्वी विजय औटी यांनी 3 वेळा नेतृत्व केलेलं होतं आणि आज तेच निलेश लंके यांच्या सोबत सुद्धा दिसायला लागतात. दुसरा मतदारसंघ यामध्ये येतो तो राहुरीचा मतदारसंघ. या राहुरीच्या मतदारसंघामध्ये आज प्राजक्त तनपुरे हे विद्यमान आमदार आहेत, परंतु यापूर्वी या मतदारसंघामध्ये त्यांचे वडील प्रसाद तनपुरे हे जवळजवळ 5 टर्म त्या ठिकाणी आमदार होते. त्यानंतर 2009 आणि 2014 ला हा विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या शिवाजीराव कर्डिले यांच्याकडे आला आणि त्याच्यानंतर 2019 ला प्राजक्त तनपुरे यांनी कर्डिलेंचा पराभव करून राहुरी मतदारसंघावरती आपलं वर्चस्व निर्माण केलं. याचं कारण सुद्धा पुन्हा एकदा विखे पाटील कुटुंबच समजलं जातं, कारण कर्डिले यांचा पराभव त्या ठिकाणी झाला. परंतु आज देखील सुजय विखे यांच्यासोबत शिवाजीराव कर्डिले उभे असलेले आपल्याला प्रचारामध्ये दिसतात. त्यानंतर तिसरा मतदारसंघ यामध्ये येतो तो नगरचा मतदारसंघ. शहरचा जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ यामध्ये येतो. या मतदारसंघावरती सलग 5 वेळा निर्विवाद वर्चस्व करणारे अनिल भैया राठोड हे एक हाती सत्ता नगर शहराची चालवत होते, परंतु दुर्दैवानं अनिल भैया राठोड यांचं नुकतंच निधन झालं आणि या निधनानंतर नगर शहरमध्ये शिवसेना मोडकळीस आलेली दिसते आणि याचाच फायदा घेऊन पुन्हा एकदा संग्राम जगताप त्या ठिकाणी राष्ट्रवादीकडून आमदार आहेत. राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटामध्ये आज संग्राम जगताप आहेत, त्यामुळे त्यांचा एक मतदारसंघ त्या ठिकाणी आहे. त्यानंतर चौथा मतदारसंघ यामध्ये येतो कर्जत जामखेडचा मतदारसंघ. या कर्जत जामखेडच्या मतदारसंघामध्ये 2009च्या अगोदर हा मतदारसंघ राखीव होता. त्यामध्ये सदाशिवराव लोखंडे यांनी 3 वेळा प्रतिनिधित्व केलेलं होतं आणि 2009 ला ज्यावेळी हा मतदारसंघ हा ओपन झाला त्यावेळी राम शिंदे यांनी 2009 ते 14 आणि 14 ते 19 असं 10 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. नवे नवे तर ते महाराष्ट्र राज्याचे मंत्री सुद्धा राहिले, परंतु 2019 मध्ये रोहित पवार हे कर्जत जामखेडच्या रिंगणात उतरले आणि राम शिंदे यांचा पराभव त्या ठिकाणी झाला. शेवटचे 2 मतदारसंघ यामध्ये राहतात ते भारतीय जनता पार्टीकडे आहेत. त्यातला पहिला मतदारसंघ हा शेवगावचा मतदारसंघ, ज्यामध्ये मोनिका राजळे त्या ठिकाणी आमदार आहेत.
यापूर्वी त्या मतदारसंघामध्ये घुले पाटील यांचं नेतृत्व मोठ्या प्रमाणावर होतं. त्यामुळे घुले पाटील आणि राजळे कुटुंबाचे तसे संबंध चांगले जरी असले तरी राजकारणामध्ये सुद्धा कलगीतुरा रंगताना त्या ठिकाणी दिसतो. तर शेवटचा मतदारसंघ हा श्रीगोंद्याचा मतदारसंघ आहे. अनेक अनेक वेळा बबनराव पाचपुते यांनी त्या ठिकाणी वर्चस्व निर्माण केलेलं आहे. मागची 14ची एक टर्म सोडली तर राहुल जगताप त्या ठिकाणी विजयी झालेले होते राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि बबनराव पाचपुते यांचा पराभव झालेला होता. ते महाराष्ट्रभर जायंट किलर सुद्धा बनलेले होते. परंतु 2019 ला पुन्हा एकदा बबनराव पाचपुते यांनी आपला गड अबाधित राखलेला आहे. त्यामुळे या 6 विधानसभाचं जर एकंदरीत विश्लेषण पाहिलं तर 3 विधानसभेचे मतदारसंघ हे महायुतीकडे आहेत, तर 3 विधानसभेचे मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे आहेत. त्यामुळे सुजय विखे आणि निलेश लंके यांचं पारडं हे 50-50% हे विधानसभा मतदारसंघाने हे दिसतं. दुसरा मुद्दा यामध्ये येतो की व्यक्तिशः उमेदवारांची असणारी जमेची बाजू आणि उमेदवारांची पडती बाजू. तर सुजय विखे यांच्या जमेच्या बाजूमध्ये सुजय विखे हे सुसंस्कृत सुशिक्षित नेतृत्व आहे. सुजय विखेंना घराण्याचं राजकारण लाभल्यामुळं राजकारणात त्यांचं पाऊल काहीसं आघाडीवर दिसतं. दुसऱ्या बाजूला शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांनी उभारलेलं जाळं आणि त्यातल्या कर्मचाऱ्यांचं असणारं वलय यामधून सुद्धा त्यांनी एक भारतीय जनता पार्टीला समांतर फळी निर्माण केलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचं स्वतःच असणारं कॅडर त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे सुजय विखे यांना निवडणूक काहीशी सोपी जाते असं प्रथमदर्शी दिसतं. तर दुसऱ्या बाजूला सुजय विखे यांची पडती बाजू बघायचं झालं तर सुजय विखे यांनी गेल्या 5 वर्षामध्ये फारसं काही नगर दक्षिणच्या लोकांसाठी केलंय असं काही दिसत नाही. सुजय विखे यांच्यावर दमदाटी करण्याचा आरोप हा अनेक अनेक लोकांनी आजपर्यंत केलेला आहे. लोकांची कामं होत नाहीत, लोकांना ऍक्सेस मिळत नाही, अशी लोकांची बोंब ही नगर दक्षिणच्या बाबतीत सातत्यानं होते. त्यामुळे एक not reachable खासदार म्हणून सुद्धा सुजय विखेंची त्या ठिकाणी ओळख निर्माण होते. दुसऱ्या बाजूला निलेश लंके यांच्या जमेच्या बाजूमध्ये आपल्याला आवर्जून सांगता येईल की सर्वसामान्यांना ऍक्सेस असणारं सगळ्यात मोठं नेतृत्व हे त्या जिल्ह्यामध्ये आहे. कोविडच्या काळामध्ये शरदचंद्र पवार या कोविड सेंटरच्या नावानं सुरू केलेलं कोविड सेंटरचं काम आणि निलेश लंकेंचं काम हे सबंध महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळे काम करणारा धडाडीचा नेता, ऍक्सेस असणारा नेता, सर्वसामान्यांचं नेतृत्व असणारा नेता आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असणारा नेता म्हणून निलेश लंके यांच्याकडे पाहिले जातं. तर दुसऱ्या बाजूला निलेश लंके यांची राजकीय भूमिका ही अजूनही स्पष्ट होत नाही असं काहीसं दिसतं. एका बाजूला ते एकदा अजितदादा यांच्यासोबत जातात, तिकिटाच्या वेळी ते पुन्हा एकदा शरद पवार यांच्यासोबत जातात. त्यामुळे राजकीय भूमिका ही त्यांची काहीशी अस्पष्ट त्या ठिकाणी आपल्याला दिसायला लागते. दुसऱ्या बाजूला बूथ पर्यंत असणारं मॅनेजमेंट हे त्यांचं अजूनही झालेलं दिसत नाही. त्यामुळे सुजय विखे यांच्या तुलनेमध्ये ते काहीसे पिछाडीवर असलेले दिसतात.
आज प्रचारामध्ये आघाडी काही अंशी सुजय विखे यांची असली तरी निलेश लंके हे प्रचारात कधीही आघाडी घेऊ शकतात अशा पद्धतीचं वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला प्रचारातले प्रमुख मुद्दे जर बघायचं झालं तर उत्तरचं पार्सल उत्तरला पाठवा अशा पद्धतीची घोषणा निलेश लंके आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. याचा अर्थ सुजय विखे हे नगरच्या उत्तर भागातून येतात, त्यामुळे नगर दक्षिणमध्ये तुम्ही लोकसभा लढवू नका, तुम्ही उत्तरला जा किंवा तुम्हाला पाडून आम्ही पुन्हा उत्तरला पाठवू असे दोन अर्थ त्यामधून निघतात. दुसऱ्या बाजूला त्यांनी एक मोठा आरोप केलेला आहे की ज्यावेळी कांदा निर्यात बंदी ही उठली नव्हती त्यावेळी ही बंदी उठलेली आहे अशा पद्धतीनं गवगाव करून स्वतःचे सत्कार सुद्धा करून घेतले, पण प्रत्यक्षात तसं काहीच घडलं नव्हतं. अशा पद्धतीचा एक बोबाटा करणारा उमेदवार म्हणून सुजय विखे यांच्यावरती आरोप केलेले आपल्याला पाहायला मिळतात. अशा आरोपांच्या फैरी या ठिकाणी झडत आहेत. त्यामुळे काही अंशी सुजय विखे हे आजही प्रचारामध्ये आघाडी घेऊन असले तरी निलेश लंके हे आरोप प्रत्यारोपांच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा आघाडीवर आहेत आणि कधीही ते सुजय विखे यांच्या पुढे सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे नगर दक्षिणचा हा राजकीय सामना आहे तो आपल्याला रंगताना दिसतो. या नगर दक्षिणमध्ये प्रचारात कोणाची आघाडी आहे आणि नगर दक्षिणचा गड कोण राखणार याबद्दल मला लिहायला विसरू नका आणि हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.